नमस्कार मंडळी, मी संदीप अशोकपुरी गोसावी, अंमळनेर, जिल्हा जळगाव, आपल्या सर्वांचं Shikshan Sankraman शैक्षणिक पॅनलमध्ये महाराष्ट्र राज्य या आपल्या शैक्षणिक स्टुडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. मंडळी, आपण मागच्या भागामध्ये पाहिलं की शिवाजी हायस्कूल ज्युनियर कॉलेज तांबेपुरा अंमळनेर, जिल्हा जळगाव या शाळेवर प्रशासक बसवण्याचे आदेश असताना देखील माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक जळगाव यांनी त्या संदर्भात कुठलीही ठोस कारवाई केलेली नाही. या भागात आपण त्या घटनेचा परिणाम शिवाजी हायस्कूल ज्युनियर कॉलेज तांबेपुरा अंमळनेर, जिल्हा जळगाव शाळेवर काय झाला, याचा कसा परिणाम झाला, याची माहिती आपण या भागात पाहणार आहोत. मंडळी, शाळा ही केवळ इमारत नसून ती संस्काराची शाळा असते. त्या शाळेतील शिक्षक हा ज्ञानाचा दीप असतो, जो विद्यार्थ्यांच्या जीवनात उजेड पसरवतो. परंतु दुर्दैवाने श्री शिवाजी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज तांबेपुरा अंमळनेर या जळगाव या शाळेमध्ये शिक्षक अन्याय आणि प्रशासकीय त्या ठिकाणी टाळाटाळीचा बळी ठरत आहे. याच विषयावर मी स्वतःच रचलेल्या चारोळीच्या माध्यमातून तुम्हाला त्या ठिकाणी शिक्षणाचं मोल काय असतं तेच त्या ठिकाणी स्पष्ट करतो. मंडळी, शाळा ज्ञान मंदिर, शिक्षक तिचा देव. शाळा ज्ञान मंदिर, शिक्षक तिचा देव. वेतन रोखणं पाप, नाहक त्यांचा ठेव. वेतन रोखणं पाप, नाहक त्यांचा ठेव. सत्तेचा जोर वापरती, सत्तेचा जोर वापरती, खोटी कारणे सांग. त्यांच्या विरोधात उठवा न्यायाची ही जाग. त्यांच्या विरोधात उठवा न्यायाची ही जाग. तर मंडळी, आज श्री शिवाजी हायस्कूल ज्युनियर कॉलेज तांबेपुरा अंमळनेर, जिल्हा जळगाव येथे बोगस शालक ID प्रकरणाच्या नावाखाली दोषी शिक्षकांना वगळून इतर नियमित शिक्षकांचं वेतन मुद्दाम थांबवले जात आहे. याच्यामध्ये त्या ठिकाणी पदव्युत्तर शिक्षक आमदार असतील, माननीय सत्यजित तांबे साहेब यांनी जिल्हा परिषदला त्या संदर्भात त्या ठिकाणी पाठपुरावा करून नियमित शिक्षकांचं वेतन चालू केलं, पण श्री शिवाजी हायस्कूल ज्युनियर कॉलेज तांबेपुरा अंमळनेर शाळेचं वेतन बिलच त्या ठिकाणी जिल्हा परिषदला पाठवण्यात आलेलं नाही. कारण की शासन निर्णय 12 जून 2020 नुसार त्या ठिकाणी स्पष्ट आदेश आहे की मुख्याध्यापक हे हेतू पुरस्सर जर वेतन बिल सादर करत नसतील, हा एक गंभीर प्रकार त्या ठिकाणी घडतो. कारण की शिक्षकांचा त्या ठिकाणी हक्काचा पगार अडवणे हे केवळ प्रशासकीय दोष नाही, तर तो एका समाजाच्या मूलभूत शिक्षण व्यवस्थेवरचा तो आघात आहे. त्यामुळे अशा घटनेकडे दुर्लक्ष न करता संबंधित जबाबदार व्यक्तींवर विभागीय चौकशीद्वारे कठोर कारवाई होणं आवश्यक आहे. त्याच्यामुळे आपण ह्या भागामध्ये पाहणार आहोत की शिवाजी हायस्कूलवर प्रशासक बसवला नाही तर त्या घटनेचा परिणाम काय होतोय ते आपण आता पाहणार आहोत.
तर मंडळी, आपल्याला समोर स्क्रीनवर दिसतंय 13/9/2024चं माननीय शिक्षणाधिकारी मच्छिंद्र कदम साहेब यांचं लेटर आहे, मुख्याध्यापक श्री शिवाजी हायस्कूल तांबेपुरा अमळनेर यांना दिलेलं. त्याच्यात त्यांनी स्पष्ट नमूद केलेलं आहे की बोगस शालार्थ ID असलेल्या शिक्षकांची नावे वगळून नियमित शिक्षकांची नावं त्या ठिकाणी पगार बिलासाठी सादर करा. तर त्याच्यात त्यांनी स्पष्ट आदेश दिलेले आहेत. आता ह्या लेटरचा आपल्या समोर स्क्रीनवर दिसतंय, याचा संदर्भ त्यांनी घेतलेला आहे. आता याचा संदर्भ घेतल्यानंतर पुढे या लेटरचा सारांश काय आहे ते आपल्याला या स्क्रीनवर दिसतंय बघा. दिलेल्या पत्रामध्ये स्पष्ट दिसतं या ठिकाणी. याच्या ठळक मुद्दे असे आहेत, शिक्षण उपसंचालक नाशिक विभाग यांचे 26/7/2024चे झाले, प्रिंटिंग मशीन झाले तिथं 2024चे आदेश आधारभूत आहेत. उच्च न्यायालयाच्या निर्णयाचे संदर्भ त्याच्यात आहे. संबंधित शिक्षक कर्मचाऱ्यांची नावे वेतन यादीतून वगळण्याचे आदेश तुम्हाला दिसत आहेत. पुढील कारवाईसाठी आवश्यक ती पत्रव्यवहाराची कारवाई करण्याचे आदेश सुद्धा त्यात दिलेले आहेत. तर याच्यामध्ये निष्कर्ष आपण एकच काढू शकतो. या पत्रामध्ये स्पष्ट होते की शाळेवरील प्रशासकीय हस्तक्षेपाची गरज अधोरेखित असून सुद्धा प्रत्यक्षात प्रशासक नेमण्यात आलेला नाही. परिणामी कर्मचाऱ्यांना अडचणीत आणण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने दबाव आणला जात आहे. दोन्ही शिक्षणाधिकारी यांचं विरोधाभासाचं स्पष्टीकरण आता आपण पाहिलं तर याच्यामध्ये माननीय मच्छिंद्र कदम साहेब आहेत, जे शिक्षण उपसंचालकांचे आदेश पाळतात आणि त्याच्यानंतर तदनंतर त्यांचे बदली झाल्यानंतर पुन्हा कार्यभार घेतलेल्या माननीय कल्पना चव्हाण मॅडम या मान्यता नाकारलेल्या कर्मचाऱ्यांचे पगार काढतात. मग याच्यामध्ये दिनांक 26/7/2024 रोजी तत्कालीन शिक्षण उपसंचालक नाशिक विभाग यांच्या आदेशानुसार मान्यता नसलेल्या कर्मचाऱ्यांचे पगार थांबवण्याचे स्पष्ट त्या ठिकाणी निर्देश दिले जातात. त्या आधारे जिल्हा परिषद जळगावचे तत्कालीन, या ठिकाणी बघा, तत्कालीन शिक्षणाधिकारी माध्यमिक माननीय मच्छिंद्र कदम साहेब यांनी ते पगार थांबवले. त्यानंतर त्यांची बदली झाली. त्याच्यानंतर बघा पुढे, परत त्यानंतर जुन्या त्याच पदावर पुन्हा आलेले व निलंबित झालेले पूर्वीचे शिक्षणाधिकारी माननीय कल्पना चव्हाण मॅडम परत कोणतीही तांत्रिक मान्यता किंवा मान्यता पत्र नसतानाही त्याच कर्मचाऱ्यांचे वेतन पुन्हा सुरू करतात. हे पूर्णपणे काय आहे? अनियमित आहे आणि ते नियम बाह्य आहे. आता मंडळी, स्पष्ट चित्र तुम्हाला दिसतंय समोर. शासनाच्या आदेशाला विरोधात त्या ठिकाणी जाणे म्हणजे कायद्याचा भंग तसेच आर्थिक अपहार त्या ठिकाणी आहे. मग याच्यामध्ये आपल्याला समजतंय की याच्यामध्ये जो आर्थिक अपहार झालेला आहे, आर्थिक अपहार होण्याची दाट शक्यता आहे या प्रकरणामध्ये. कारण की समोर स्क्रीनवर दिसतंय आपल्याला, शासन निर्णय कायदेशीर दृष्टिकोन आणि शिफारसी देत असतात की बोगस शालार्थ ID असलेल्या शिक्षकांना वगळून त्या ठिकाणी इतर नियमित शिक्षकांचे वेतन देणे आणि मुख्याध्यापक हेतू पुरस्सर वेतन अडवत असल्यास त्यांच्यावर कारवाई त्या ठिकाणी, त्या संबंधित कारवाई त्या ठिकाणी होते. बघा, शासकीय आदेश आहेत बोगस शालार्थ आयडीच्या संदर्भात. त्यांनी म्हटलंय की शासकीय आयडी, जे बोगस शालार्थ आयडी वगळून नियमित शिक्षकांचं वेतन देण्याबाबत त्या ठिकाणी शासन निर्णय पण आहेत. बघा, स्क्रीनवर दिसतंय 12 जून 2020चा शासन निर्णय, त्याचा त्यांनी अनुक्रमांक पण दिलेला आहे. शाळातील नियमित सेवा करणाऱ्या शिक्षकांचं वेतन कोणत्याही तांत्रिक किंवा बोगस आयडी संबंधी कारणामुळे रोखू नये, असं त्याच्यात म्हटलं आहे. जर काही शिक्षकांचे शालार्थ आयडी तर त्यांचे वेतन थांबवण्याची सुद्धा कारवाई त्या ठिकाणी म्हटलंय, फक्त त्या व्यक्तीपुरतीच ती मर्यादित असावी. इतर सर्व पात्र व नियमित शिक्षकांचे वेतन तात्काळ त्या ठिकाणी मंजूर केले पाहिजेत. मुख्याध्यापक जर हेतू पुरस्सर वेतन बिल सादर करत नसतील तर शासकीय धोरणानुसार त्या ठिकाणी कारवाई होणं महत्वाचं आहे. शिक्षण विभागाचे आदेश, धोरणं काय आहेत त्या बाबतीत बघा. प्रशासकीय जबाबदारीचा गैरवापर करणाऱ्या आणि शासकीय, निमशासकीय कर्मचाऱ्यांवर महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम 1979चा आहे. याच्यामध्ये आणि त्याच्या अंतर्गत त्या ठिकाणी कारवाई होऊ शकते. मुख्याध्यापकांवर सुद्धा त्या ठिकाणी कारवाईसाठी कारणं आणि नियम त्याच्यात आहेत. शिक्षकांचे वेतन बिल मुद्दामहून सादर न करणे, कारवाई टाळण्यासाठी बोगस आयडीचे कारण पुढे करून निरपराध शिक्षकांवर अन्याय करणे, शाळेच्या वित्तीय शिस्तीचे उल्लंघन. आता बघा, शिफारस होऊ शकणाऱ्या कारवाया त्याच्यात आहे, त्याच्यात त्यांनी नमूद केल्या आहेत बघा. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं येतं आहे स्पष्टीकरण मागवणे, त्याच्यानंतर 2 नंबरचे येते विभागाची चौकशी करणे, 3 नंबरचे येते शिस्तभंगाची कारवाई, पदावरून तात्पुरती सुटका, बदली किंवा निलंबन अशा ठिकाणी कारवाया होतात. आता याच्यामध्ये 4 नंबरचा मुद्दा येतो बघा, पगार रोखणे किंवा प्रशासकीय पातळीवर गोपनीय अहवालात नकारात्मक नोंदणी करणे. तर नियमित शिक्षकांचं वेतन अडू नये यासाठी या संदर्भात महाराष्ट्र शासनाने विविध शासन निर्णय त्या ठिकाणी जारी केले. या निर्णयांमध्ये नियमित शिक्षकांनी वेळेवर आणि व्यवस्थित वेतन मिळावे यासाठी मार्गदर्शक तत्वे आणि सूचना सुद्धा याच्यात दिलेल्या आहेत त्या GR मध्ये. याच्यामध्ये नियमित शिक्षक आपण कोणाला म्हणतो याचे सुद्धा त्यांनी मांडलेलं आहे. 3 वर्षापेक्षा जास्त काळ काम करत असलेल्या शिक्षकालाच आपण नियमित शिक्षक मानत असतो, असं आपला तो शासन निर्णय सांगत असतो. याच्यामध्ये आपल्याला येतात की वेतन अडू नये याच्याप्रमाणे नियमाप्रमाणे शिक्षकाचं वेतन कोणतीही कारणे नसताना अडू नये. जर शिक्षकाने कामावर येण्यास नकार दिला असेल तर तो नो कॉल नो शो नियमाचं पालन केले जाऊ शकतं त्या ठिकाणी, असे त्या ठिकाणी PKHR सांगत असतं. आता वेतन रोखण्याची परवानगी जर म्हटलं तर ज्या शिक्षकांनी लेखी स्वरूपामध्ये वेतन रोखण्याची परवानगी दिली दिली असेल तर वेतन रोखता येतं. मग आता याच्यामध्ये पुढचं शासन निर्णय बघा, त्यामुळे सांगतोय, महाराष्ट्र शासनाने नियमित शिक्षकांचे वेतन वेळेवर मिळावे यासाठी विविध शासन निर्णय जारी जारी केले आहेत. आता बघा, याच्यामध्ये आपल्याला स्क्रीनवर शासन निर्णय सर्व दिसत आहेत. आता याच्यामध्ये 14/11/94चा एक शासन निर्णय आहे. त्याच्यानंतर बघा, 10/11/95चा एक शासन निर्णय आहे. त्याच्यानंतर बघा, याच्यामध्ये 13/8/99चा एक शासन निर्णय आहे. त्याच्यानंतर बघा, 13/11/2003चा एक शासन निर्णय आहे. पण आता एवढे शासन निर्णयावर निष्कर्ष काय निघतो बघा. नियमित शिक्षकांचं वेतन वेळेवर आणि व्यवस्थित मिळावे याच्यासाठी महाराष्ट्र शासनाने विविध शासन निर्णय जारी केले आहेत. जसे असे विविध शासन निर्णय सांगतात. या संदर्भात या निर्णयांमध्ये वेतन अडवू नये, तसेच वेतनाच्या निश्चितीसाठी सुद्धा मार्गदर्शक तत्व त्यांनी दिली आहेत. आता याच्यामध्ये शिवाजी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज तामिळपूर अंमळनेर येथील बोगस शालार्थ ID प्रकरणात दोषी शिक्षकांना वगळून इतर नियमित शिक्षकांचे वेतन अडवले जाणे हे शासनाच्या धोरणाच्या विरोधात आहे. या संदर्भात न्यायालयीन निर्णय आणि शासन निर्णय सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी आहेत. मग आता न्यायालयीन निर्णय कोणकोणते स्क्रीनवर दिसतात आपल्याला बघा. याच्यामध्ये बॉम्बे उच्च न्यायालयाचा निर्णय आहे. याच्यामध्ये रिट याचिका होती 1398/2021. याच्यामध्ये शिक्षक आहेत अविनाश तुळशीराम पवार. यांच्या प्रकरणामध्ये न्यायालयाने मान्य केले की शिक्षकांनी नियमित सेवा दिली असूनही त्यांचे वेतन अडवले गेले आहे. न्यायालयाने ठरवलं की वेतनाच्या मागणीसाठी 3 वर्षांची मर्यादा लागू होते, परंतु नियमित सेवेसाठी वेतनाचा अधिकार हा अबाधित राहतो. सगळ्यात महत्वाचा निर्णय दिला आहे बघा. त्याच्यानंतर पुढचा निर्णय दिला आहे बघा, TET घोटाळा झाला होता. त्या TET घोटाळ्याच्या निर्णय प्रकरणाच्या संबंधित निर्णय बघा. महाराष्ट्रात TET घोटाळ्यामध्ये त्या ठिकाणी न्यायालयाने आदेश दिले की पुढील आदेशापर्यंत संबंधित शिक्षकांचे नियमितपणे म्हणजे काम पण चालू आणि वेतन पण नियमित सुरू ठेवावं असं म्हटलंय. पण न्यायालयाने स्पष्ट केलं होतं की शिक्षकांना त्यांचा पक्ष मांडण्याची संधी न देता वेतन अडवणे हे सुद्धा काय आहे, अन्यायकारक आहे. त्याच्यानंतर शासन निर्णय होता बघा 12 जून 2020चा, आता मागचा संदर्भ घेतला होता आपण. मग त्याच्यामध्ये सुद्धा म्हटलं होतं की नियमित सेवा करणाऱ्या शिक्षकांचं वेतन कोणत्याही प्रशासकीय कारणास्तव अडवू नये. दोषी ठरलेल्या शिक्षकांवर स्वतंत्र कारवाई त्या ठिकाणी करावी, परंतु इतर नियमित शिक्षकांचं वेतन त्या ठिकाणी सुरळीत चालू ठेवावं. मग याच्यामध्ये एक म्हटलंय बघा, वन फाईल वन टीचर. आता एक फाईल एक शिक्षक या प्रणालीमध्ये सुद्धा शालार्थ ID अचूक असणं त्या ठिकाणी आवश्यक आहे. आता शालार्थ ID अचूक असण्यासाठी ही प्रणाली शिक्षकांची माहिती आणि त्याची त्या ठिकाणी नोंदणी व्यवस्थापित करण्याची एक प्रणाली आहे.
ती वापरली गेली त्याच्यामध्ये. आता याच्यामध्ये शालार्थ ID हे एक महत्वाचं त्या ठिकाणी ओळखपत्र आहे. या IDमुळे प्रत्येक शिक्षकाची माहिती अचूकपणे नोंदवून ती सहजपणे त्या ठिकाणी व्यवस्थापित करता येते. जर शालार्थ IDचाच तुमचा चुकीचा असेल तर शिक्षकाची माहिती सुद्धा चुकीची नोंदवली जाऊ शकते आणि प्रणालीमध्ये त्या ठिकाणी अडचणी येऊ शकतात. म्हणून वन फाईल वन टीचर या प्रणालीमध्ये शालार्थ ID अचूक असणं त्या ठिकाणी अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यानंतर बघा, पुढे स्क्रीनवर येते शिफारस. याच्यामध्ये काय केलेलं आहे? आता न्यायालय निर्णय आणि शासन निर्णयाच्या आधारे आपण त्या ठिकाणी शिफारस अशी करू शकतो की शिक्षण उपसंचालकांनी शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद जळगाव यांना निर्देश द्यावे की दोषी शिक्षकांना वगळून इतर नियमित शिक्षकांचे वेतन त्वरित मंजूर करावे. जर शिक्षणाधिकारी टाळाटाळ करत असतील तर त्यांच्यावर विभागीय चौकशी आणि शिस्तभंगाची कारवाई करण्याची सुद्धा शिफारस त्याच्यामध्ये या शासन निर्णयांच्या आणि परिपत्रकाच्या आधारे आपण करू शकतो. याच्यामध्ये बघा, स्क्रीनवर परत आलं, श्री शिवाजी हायस्कूल तांबेपुरा अंमळनेर येथील बोगस शालार्थ ID प्रकरणातील दोषी शिक्षकांना वगळून इतर नियमित शिक्षकांचे वेतन अडवले जाणे हे सुद्धा अत्यंत गंभीर आहे आणि अन्यायकारक आहे. या शासन निर्णयानुसार आपल्याला त्या ठिकाणी माहीत होत आहे. मग वेतन संदर्भातील शासन निर्णयातील अटी शर्ती सुद्धा त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत. तर याच्यामध्ये अनुदानित माध्यमिक शाळांबाबत म्हटल्या तर त्याच्या महत्वाच्या अटी आहेत. बघा, त्याच्यामध्ये सुद्धा 12 जून 2020 परिपत्रक येत आहे. त्याच्या आधीचे सुद्धा परिपत्रक आहेत. ज्या शिक्षकांची सेवा नियमित आहे त्यांची हजेरी सेवा असेल, पुस्तकं असतील, त्या ठिकाणी त्यांचं शिक्षण असेल, पात्रता असेल, निकष प्रमाणित केलेले आहे. शिक्षकांचे वेतन कोणत्याही तांत्रिक आणि प्रशासकीय कारणास्तव अडवता येणार नाही, सगळ्यात महत्वाचं आहे. नंतर बघा, दोषी ठरलेल्या तपासाखालील शिक्षकांसाठी वेगळे आदेश देऊन त्यांचे वेतन थांबवले जाऊ शकते. मात्र त्यामध्ये इतर नियमित कर्मचाऱ्यांना अडचण होऊ नये याची जबाबदारी शिक्षणाधिकाऱ्यांचीच आहे, स्पष्ट उल्लेख आहे. आता वन फाईल वन टीचर आपण असं म्हटलंच आहे की याच्यामध्ये वन फाईल वन टीचर प्रणालीमध्ये अचूक शालार्थ ID असणं अनिवार्य आहे आणि बनावट ID असल्यास त्या ठिकाणी चुकीचा ID असेल तर संबंधितांवर शक्य ती त्या ठिकाणी कारवाई केली पाहिजे. नियमित व शुद्ध ID असलेल्या शिक्षकांचे वेतन रोखता येत नाही, असा त्या ठिकाणी शासन निर्णय आहे. मग शिक्षण उपसंचालकांनी या संदर्भात काय आदेश द्यायला हवे? बघा, शिक्षण उपसंचालक नाशिक विभागाने जळगाव शिक्षणाधिकारी माध्यमिक यांना त्या ठिकाणी खालील निर्देश द्यायला पाहिजे. कारण की जे दोषी ठरलेले शिक्षक आहेत ते वगळून उर्वरित सर्व नियमपात्र शिक्षकांचे विलंब न करता वेतन प्रक्रियेस मान्यता द्यावी. आता बोगस शालार्थ ID संबंधित चौकशी स्वतंत्रपणे त्या ठिकाणी पार पाडली गेली पाहिजे. वेतन रोखल्याने निर्माण झालेली आर्थिक आणि मानसिक अडचण ही सुद्धा एक गंभीर समस्या आहे, शासनाच्या धोरणाच्या ती विरोधात आहे. शिक्षणाधिकारी टाळाटाळ करत असतील तर काय केलं पाहिजे? शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद जळगाव हे मुद्दामून दुर्लक्ष करत असतील तर त्यांच्यावर सुद्धा खालीलप्रमाणे कारवाई करणं त्या ठिकाणी शक्य आहे.
त्याच्यामध्ये शासन स्तरावरील शिस्तभंग उपाय म्हटले. आता शिकायत नोंदवूनही विभागीय चौकशीची मागणी त्या ठिकाणी आपण करू शकतो. सचिव, शालेय शिक्षण विभाग याच्याकडे सर्व तक्रारी आहेत. मुख्य सचिवाकडे आपण त्या मार्गाने जाऊ शकतो. आता याच्यामध्ये सातत्याने टाळाटाळ करणारे अधिकारी असतील, त्यांच्या सेवा नियमांमध्ये सुद्धा त्यांच्या निलंबन केल्या पाहिजे, बदल्या करण्याची शिफारस सुद्धा त्याच्यामध्ये नमूद केली शासन निर्णयामध्ये. नंतर बघा, शिवाजी हायस्कूल तांबेपुरा अमळनेर शाळेच्या विरोधातले तक्रारी सुद्धा गंभीर आहेत. माध्यमिक शिक्षणाधिकारी जळगाव यांनी अद्याप कोणतीही त्या ठिकाणी ठोस कारवाई केलेली नाही, हे अत्यंत चिंताजनक आहे. याच्यामध्ये मुख्य मुद्दे येतात. त्याच्यामध्ये कोणकोणते मुद्दे गंभीर आहेत याच्यामध्ये बघा, शाळेत अनियमित भरती दाखवून अनुदान उचलणे या तक्रारी शिक्षण विभागाकडे दाखल असूनही त्यांनी चौकशीची प्रक्रिया ठप्प ठेवली आहे. काही शिक्षक कर्मचाऱ्यांचं म्हणणं की तक्रारी नोंदवल्यानंतरही शिक्षण विभागाकडून ना तपास झाला ना दोषींवर कारवाई झाली. शिक्षणाधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे संबंधित शाळेतील कर्मचारी मानसिक त्रासाला सामोरे जात असून काही जणांनी उच्च स्तरावर दाद मागवण्यास सुरुवात केलेली आहे. नंतर बघा, 4 नंबरचा मुद्दा जो दडपशाहीचा आरोप, तक्रारदारांवर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला जातो आहे, असा आरोप त्या ठिकाणी आहे. आता याच्यामध्ये म्हटलं तर त्या ठिकाणी आपल्याला आता असे चित्र दिसेल की शाळेच्या प्रांगणाची हेतू पुरस्कारपणे दुरावस्था केलेलं बोलकं चित्र तुमच्या डोळ्यासमोर त्या ठिकाणी दिसतंय. बघा, याच्यामध्ये शिवाजी हायस्कूल आहे, शाळेची इमारत बघा, ते त्या ठिकाणी चालायला सुद्धा मुश्किल आहे. लहान मुलांची तर लांबची गोष्ट आहे, मोठ्या माणसाचं चालता येणार नाही ग्राउंडमध्ये. त्याच्यामुळे त्यांच्या शारीरिक ॲक्टिव्हिटी ज्या आहेत त्या त्या ठिकाणी होत नाहीयेत. पालकांचा रोष त्या ठिकाणी झालेला आहे. बघा, ग्राउंडची दुर्दशा तुम्ही चित्राच्या माध्यमातून पाहत आहे. अतिशय गंभीर समस्या ती शाळेच्या झालेली आहे, कारण की पावसाचे दिवस असतात, पाणी साचत असतं, डास, मच्छर, मलेरिया यासारख्या रोगांचं त्या ठिकाणी संक्रमण होत असतं. बघा, पुढचं दृश्य बघा, याच्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी दगड धोंडे मोठे मोठे पडले आहेत, मुलांना खेळता येत नाही. साप असतात, विंचू असतात, त्या दगडांखाली लपलेले असतात. विद्यार्थ्याच्या जीवाचं बरं वाईट झालं याला जबाबदार कोण? आपल्याला एक मोठा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित होते. पुढचं बघा, ही स्क्रीन बघा पुढची, याच्यामध्ये पण तेच दाखवलेलं आहे. याच्यात सुद्धा त्या ठिकाणी शाळेची दुरावस्था तुम्ही पाहू शकता. मग अशा गंभीर गोष्टी आहेत तर शिक्षणाधिकारी लक्ष का देत नाही त्या शाळेकडे? बघा, या ठिकाणी सर्व मातीचे ढीग आहेत आजूबाजूला, फक्त चालण्यासाठी आता सध्या तात्पुरता रस्ता करून दिला आहे, पण पालकांचा रोष कायम आहे ना शाळेवर. हे सर्व त्या तांबेपुरा भागातील पालकांचा रोष आहे. रोज ते आमच्या शिक्षकांना बोलत असतात, सर हे काय करून ठेवलंय, आम्हाला चालायला रस्ता नाही, ग्राउंड कसं करून ठेवलंय. मग विद्यार्थ्यांच्या ऍक्टिव्हिटीला कुठे चालनाच नाही ना त्या ठिकाणी, काय करणार माणूस? बघा, पुढचं दृश्य बघा, किती घाण असेल. शिक्षणाचं मंदिर असतं शाळा, आणि हे मंदिर बघा. बघा, आता पावसाचं पाणी, पाऊस पडलेला आहे, तिथं बघा पूर्ण पाणी साचलेलं आहे त्या ग्राउंडमध्ये. त्याच्यामुळे डास त्या ठिकाणी होतात, विद्यार्थ्यांना डास चावतात. हे गंभीर समस्या त्या ठिकाणी आहेत.
पुढे बघा, हे हे दृश्य बघा, अतिशय लाजिरवाणे दृश्य आहे. मग हे शाळा संपवण्याचं षडयंत्र आहे का? याला जबाबदार कोण आहे? श्री शिवाजी high school junior college Tambepura Amalner या संस्थेवर शिक्षण उपसंचालक नाशिक विभाग यांनी प्रशासक नेमण्याचे स्पष्ट आदेश दिले होते. मात्र शिक्षणाधिकारी माध्यमिक जेप जळगाव यांनी या आदेशाची अंमलबजावणी न करता प्रशासक नेमण्यास टाळाटाळ केली. याचा दुष्परिणाम आपण पाहिला चित्रांच्या माध्यमातून. शाळा बंद करण्याचं षडयंत्र आहे हे उघड उघड दिसतंय. शाळेचं मैदान पूर्णपणे उद्ध्वस्त केलेलं आहे. विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात शैक्षणिक नुकसान होत आहे. शिक्षक कर्मचाऱ्यांवर बनावट ॲट्रॉसिटीचे गुन्हे नोंदले गेले. एवढी गंभीर समस्या आहे. शिक्षक कर्मचाऱ्यांवर बनावट ॲट्रॉसिटीचे गुन्हे. त्याच्यानंतर बघा, काही कर्मचाऱ्यांना गुंड ठरवून त्यांना नोटिसा दिल्या. शिक्षक कर्मचाऱ्यांना गुंड ठरवलं, त्यांना नोटिसा दिल्या. का? अन्यायाविरुद्ध बोलतात म्हणून ते गुंड. काही कर्मचारी हे नियमित अध्यापनाचे काम करीत असतात, त्यांना देखील मानसिक छळ दिला जातो. त्यांना असं म्हटलं जातं की वर्गात अध्यापन करीत नाही, अशा स्वरूपाच्या नोटिसा त्यांना दिल्या जातात. नंतर बघा पुढे, शाळेतील शिक्षकांवर मानसिक दबाव आणि दमदाटी हा तर रोजचाच प्रकार झाला आहे त्या शाळेत. या प्रकाराबाबत पालकांमध्ये शाळेविषयी प्रचंड रोष आहे. का असू नये? अस्वस्थता आहे. याचा परिणाम विद्यार्थी संख्येवर सुद्धा होतोय. याच्यामध्ये प्रशासनाची भूमिका अत्यंत उत्तरदायित्वपूर्ण असली पाहिजे, निष्पक्ष असली पाहिजे, तात्काळ कारवाई करणारी असली पाहिजे. खालील प्रशासनाने कारवाई करणे, भूमिका करणं. आता ते मुद्दे सुद्धा दिले, ते मुद्दे बघा. याच्यामध्ये प्रशासनाची भूमिका काय आहे? तात्काळ चौकशी आदेश दिले पाहिजे. मुख्याध्यापकांकडून नेहमी शिक्षकांचे वेतन बिल का सादर केले जात नाही याची तपासणी करण्यासाठी विभागीय चौकशी त्या ठिकाणी सुरू केली पाहिजे. याच्यानंतर दोषी ठरल्यास महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त अपील नियम आहे 1979चा, त्याच्या अंतर्गत सुद्धा कारवाई त्याच्यात झाली पाहिजे. नंतर GR दिलेत बघा, 12 जून 2020चा GR परत आलेला आहे. याच्यामध्ये अटींची सक्त अंमलबजावणी करणं गरजेचं आहे. बोगस शालार्थ ID असलेल्या शिक्षकांना वगळून इतर सर्व नियमित शिक्षकांचे वेतन अडू नये या धोरणाचे पालन करावे. आमचे शिक्षक कर्मचारी जिल्हा परिषद जळगाव येथे वेतन विभागात गेले, त्यांनी काय उत्तर दिलं की तुमच्या शाळेच्या मुख्याध्यापकांनी पगार बिलच पाठवलं नाहीये, तर मी कसं का त्यांचा पगार अदा करू, असं त्यांनी उत्तर दिलेलं आहे. याच्यामध्ये शिक्षणाधिकाऱ्यांना प्रश्न विचारला त्यांनी, तर शिक्षणाधिकारी जळगाव सांगतायत की मला शिक्षण उपसंचालकांचे आदेश नाहीत. तर बघा, शिक्षण उपसंचालकांचे आदेश पाहिजेत. आता तुम्हाला तुम्हाला का म्हणजे तुम्हाला अधिकार कोणते दिलेले आहेत त्याचं स्पष्ट तुम्हाला दिले आहेत ना, अधिकार तुम्हाला आहेत ना. शिक्षकांचे हक्क संरक्षित करणं, शिक्षक हा शाळेचा आधारस्तंभ आहे. त्यांचं वेतन, सेवा शर्ती, सन्मान, सुरक्षितता यासाठी प्रशासनाने सजग राहायला पाहिजे. त्या ठिकाणी प्रशासनाने अन्यायग्रस्त शिक्षकांचे अर्ज तात्काळ नोंदवून घेऊन त्या ठिकाणी सुनावणी सुद्धा घेतली पाहिजे. नंतर बघा, जबाबदाऱ्या निश्चित करणं, मुख्याध्यापकाची भूमिका निष्पक्ष नव्हती हे स्पष्ट झाल्यास स्पष्टीकरण मागून कारवाईसाठी अहवाल त्या ठिकाणी तयार केला पाहिजे. मुख्याध्यापकांवर किंवा इतर संबंधित अधिकारी असतील त्यांचं निलंबन, समांतर चौकशी किंवा बदली यापैकी योग्य ती कारवाई त्या ठिकाणी झाली पाहिजे.
ते पारदर्शकता त्या ठिकाणी आली पाहिजे प्रशासनामध्ये. उत्तरदायित्व सुनिश्चित करणे, सर्व शिक्षक आणि पालकांसमोर प्रशासनाने कारवाईचा अहवाल सादर करावा, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. नंतर बघा, याच्यामध्ये आपण पाहिलं की एवढ्या गंभीर समस्या त्या ठिकाणी आहे, मग प्रशासक का बसवला जात नाही? आपण स्क्रीनवर आता पाहिलं, आपण कागदांच्या पुराव्यांवर आणि चित्रांच्या पुराव्यांवर आपण हे सर्व हकीकत मांडली. याच्यामध्ये कारवाईची गरज व्यक्त करणारी आहे. आता कारवाईची गरज व्यक्त करणारी एक चारोळी मला आठवते, कारण की शासन नियम स्पष्ट तरी टाळाटाळ सुरू, शासन नियम स्पष्ट तरी टाळाटाळ सुरू, मुख्याध्यापक अडवती शिक्षणाचं कुलूप, मुख्याध्यापक अडवती शिक्षणाचं कुलूप. चौकशी करून घ्या, अन्याय दूर करा, चौकशी करून घ्या, अन्याय दूर करा. शिक्षकास न्याय देऊन सत्य पुन्हा उभारा, शिक्षकास न्याय देऊन सत्य पुन्हा उभारा. आता याच्यामध्ये म्हटलं तर प्रत्येक लढाई ही हक्कासाठी असते. मग त्याच्यामध्ये हक्कासाठी लढा, अन्याय सहन करू नका. हक्कासाठी लढा, अन्याय सहन करू नका. विचारांचे शस्त्र उचला, शांत राहू नका. विचारांचे शस्त्र उचला, शांत राहू नका. शिक्षक हा दीप असतो, शिक्षक हा दीप असतो, त्याचं तोंड भरून कौतुक करा. सत्यासाठी उठून अन्यायाविरुद्ध लेखणी धरा, सत्यासाठी उठून अन्यायाविरुद्ध लेखी धरा. मंडळी, याच्यामध्ये आपण आज पाहिलं की प्रशासक न बसवण्याचे काय तोटे झाले, विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान किती झालेलं आहे, पालकांचा रोष आपण पाहिला, शिक्षकांच्या हालापेष्टा पाहिल्या, त्यांच्यावर झालेला अन्याय आपण पाहिला. याला कुठेतरी वाचा त्या ठिकाणी फोडली पाहिजे. प्रशासनाला आता तरी कुठेतरी जाग आली पाहिजे. तूर्त इतकेच मंडळी, उर्वरित पुढील भागात. जय हिंद, जय महाराष्ट्र.